नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. काल मी मुंबईवरून गावी आलो आहे गणपतीसाठी. आज सकाळी गणपती वगैरे आणले, आता पूजा वगैरे झाली आहे. आता पूजा वगैरे होऊन आम्ही जेवून वगैरे आता जरा फिरतोय गावामध्ये. हे आमच्या गावचा परा, असं हिरवगार आमचं गाव आहे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय, आता फिरतोय जरा. हा सिद्धू आहे. हाय कर सिद्धू, हाय कर.
हाय.
हां, ओके. सिद्धू काल आला होता मुंबईवरून गावी गणपतीसाठी. आता आम्ही जरा फिरतोय. हे बघा कसं हिरवगार आहे. आज पाऊस जरा कमी आहे. हे बघा, जरा मानी फाट्याकडे चाललो आता आम्ही. आमचा मानी फाटा आहे तिकडे, तिकडे बस वगैरे येते. मित्रांनो, हे बघा, हा इकडं दोन डोंगराच्या इथे मध्ये इकडं आमचं शंकराचं मंदिर आहे. तिकडं पिंडी आहे. मी तिकडे जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. पहिला पण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला आहे.
वरतून वरती गेलं तर अजून छान दिसतं.
काय बोलतो सिद्धू, काय बोलतो?
वरती गेलं तर अजून छान दिसतं.
तू गेलाय का मठावर कधी?
दोन वेळेला गेलो.
हां, कुणासोबत गेलायस?
दोन वेळेला. वाडीत.
हां बोल, काय बोलतोयस?
दोन मठांवरती दोनदा गेलोय.
हां,
वाडीतल्या पोरांसोबत आणि फ्रेंडसोबत गेलो.
मी पण माझ्या मित्रांसोबतच गेलो होतो.
एक टाइम वाटतं तू पण होतो सोबतीला.
अच्छा, मी पण होतो का?
असं वाटतं मला.
असेल मी. आता पहिल्यासारखं नाही इकडं आता काय राहिलं. हे बघा इकडं, इथं गवर येते आमची, इथं गवर आणतात इथून. कसं हिरवगार आहे. मित्रांनो, आता आमचा मित्र जरा गाडी आणायला गेला आहे. ॲक्टिवा बुक केला आहे त्याने. नंतर तो आमच्यासोबत पण असतो. आता नंतरला तो गाडी घेऊन येईल तेव्हा.
ST आली, ST गावाला लाल आली.
हे बघा आमची गावची बस तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
स्टॉप का मी जाऊन तिकडे आलो.
हे आमची गावची बस, ही बघा आली, दिसली का मित्रांनो? आता तीनची बस पण आली बघा. हे बघा कसे ढग बघा उठलेत. हे बघा, हा बघा लास्ट व्हिडिओमध्ये बोलायला सिद्धू <laughs> पुढे गेलाय बघा.
सिद्धू थांब. सिद्धू, तुला काय आपला गावाला आल्यावर काय वाटलं तुला आज गणपतीला आलास तर?
काय गणपती
बोल.
येतात, गणपती येतात, आनंद वाटतो.
ओके, अजून एवढंच वाटतं? दरवर्षी पण आनंद खूप असतो.
दरवर्षी गावाला जेव्हा जेव्हा येतो ना, गणपती असू दे, शिमगा असू दे, या कुठले सणसूद असू दे, गावाला येण्याची जी मजा आहे ना, लय मजा आहे.
हम्म? हा.
म्हणजे सणाची असो, शिमग्याची असो हे.
हे बघा पाणी इथं, पाऊस तर आलाय. हे बघा ढग बघा. मित्रांनो, ढग बघा, धुका धुका.
मला जा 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 जा.
मित्रांनो, आता आम्ही चाललो मित्राच्या घरी तिसंगीमध्ये गणपतीच्या पाया पडायला. तिघजण गाडीवरती आहे, आम्ही आता जातोय. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो तिसंगी कुठं आहे.
गोपी 9 किलो.
हे बघा, इथून तिसंगीमध्ये प्रवेश होतो.
हे आता आता बांधली पहिली.
केदार कलकाई प्रसन्न. बघा कसं हिरवगार आहे इथं तिसंगी.
जवळ येते ना आपल्याला.
आता तुम्हाला मी नदी दाखवतो तिसंगीची.
अरे भाई, तिकडे कुठे अजून हा रस्ता कनेक्ट होतो ना आतमध्ये.
अरे तिकडे लय लांब होतो कनेक्ट.
शिरगाव गाव कुठे आहे तो आतमध्ये शिरगाव, हे भरपूर गाव.
हे तिसंगीत असे रानातून घरं आहेत.
अरे बाबा, इथले रस्ता किती भरून जातात.
मित्रांनो, आता बघा तुम्हाला मी नदी दाखवतो. आली जवळ आली नदी.
लक्ष्मी घाट कुठं आलं? इथं आलं ना? कधी जाऊया आता? जाऊया.
बघा, ही तिसंगीची नदी. पाणी आहे, नॉर्मल पाणी आहे.
पाणी आलं आतमध्ये आता. आणि तिथं आपण उभं राहिलो ना तर मासे पकडायला पाहिजे होते आपलं मासे भरपूर मासे भरपूर येते आता गालांनी आले तर.
काय सिद्धू, काय बोलतोय? हा ना. मित्रांनो, आता तुम्ही मित्राच्या घरी गेलो, तुम्हाला मी दाखवतो.
मित्रांनो, मी आता आलो मित्राच्या घरी. मित्रांनो, आता पोचलो मी मित्राच्या घरी गणपतीच्या पाया पडायला.
मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.